दिव्यांग व्यक्ती व ज्येष्ठ नागरिक समाजातील एक मुख्य घटक आहेत. त्यांच्यासाठी शासन विविध कल्याणकारी योजना राबवून त्यांच्यात स्वतःची जाणीव निर्माण होण्यास विशेष प्रयत्न करत असते. त्या दृष्टीनं सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिव्यांगांप्रती, ज्येष्ठ नागरिकांप्रती संवेदनशील राहून त्यांना आधार देण्याचं काम केलं पाहिजे, जेणेकरून ते समाजात ताठ मानेनं उभे राहून आनंदी आयुष्य जगतील. नगर जिल्ह्यात दिव्यांगांसाठीच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न करावेत, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. पंकजा आशिया यांनी केलंय. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 कलम 39 अन्वये दिव्यांगांप्रती तसेच ज्येष्ठ नागरिक कायदा 2007 अन्वये ज्येष्ठ नागरिकांप्रती संवेदनशीलता जागृती कार्यशाळा घेण्यात आली. वर्ग 1, वर्ग 2 अधिकाऱ्यांसाठी झालेल्या कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हाधिकारी डॉ. पंकजा आशिया बोलत होते. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी देविदास कोकाटे, सहाय्यक आयुक्त प्रवीण कोरगंटीवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी शैलेश मोरे, शिक्षणाधिकारी भास्कर पाटील आदी उपस्थित होते. या कार्यशाळेत विधी अधिकारी Rajesh More, doctor Deepak Anap, doctor GP Shaikh, Sanjay Salve, Shubhada Pathak आदींनी विविध विषयांवर उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन केलं. शेवटी सामाजिक कार्यकर्ते संजय साळवे यांनी आभार मानले.
माननीय आयुक्त दिव्यांग कल्याण महाराष्ट्राचे पुणे यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या निर्देशाच्या अनुषंगाने दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 मधील कलम 39च्या अनुषंगाने जिल्हास्तरीय सर्व शासकीय वर्ग 1 व वर्ग 2 अधिकारी यांच्यामध्ये दिव्यांगांप्रती संवेदनशीलता जागरूक व्हावी याकरता आज कार्यशाळा घेण्यात येत आहे. या कार्यशाळेचा उद्देश जो आहे तो मुख्य आपला दिव्यांग व्यक्ती अधिनियम 2016 यामध्ये दिव्यांगासाठी सर्व योजना, सर्व त्यांचं सक्षमीकरण हे दिलेलं आहे. त्यातीलच कलम 39 असा आहे की ते सांगते की राज्य शासन आणि केंद्र शासन यांची ही जबाबदारी आहे की दिव्यांगांप्रती आपल्या सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांचं जी वागणूक आहे ती संवेदनशील असावी आणि त्याचं सेन्सिटायझेशन करण्यासाठी आजची कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे. यामध्ये दिव्यांग हक्क व्यक्ती अधिनियम 2016 त्यातील कलम, त्यानंतर दिव्यांगासाठी खास तक्रार निवारण अधिकारी हा कलम 23नुसार असतो. ते दिव्यांगाचे शिक्षण, दिव्यांगाचं आरोग्य आणि सुगम्य भारत संकल्पनेत जी इमारतीमध्ये विना अडथळा वावर असावा दिव्यांगांना, ह्या बाबींचे व्याख्यान आयोजित करण्यात आलेले आहे.
आज आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे समाजातील ज्या दिव्यांग व्यक्ती आहेत आणि ज्या वृद्ध व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यामध्ये जागरूकता निर्माण व्हावी, त्यांच्याबद्दल संवेदनशीलता निर्माण व्हावी या उद्देशानं एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आज जिल्ह्यातले सर्वच प्रमुख अधिकारी या कार्यशाळेसाठी उपस्थित आहेत. या कार्यशाळेचा जो उद्देश आहे, जो दिव्यांग कल्याण अधिनियम आहे त्याची ओळख सगळ्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी करून देणे आणि दिव्यांगांप्रती अतिशय तळमळीनं त्या ठिकाणी काम करण्यासाठी या सर्व अधिकाऱ्यांना प्रोत्साहित करणं या उद्देशाने ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. दिवसभर या कार्यशाळेमध्ये अनेक विषयांवर त्या ठिकाणी चर्चा होणार आहे. मी स्वतःही जिल्हा परिषदचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून दिव्यांग कल्याण, दिव्यांग व्यक्ती ज्या आहेत त्यांच्यासाठीच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत किंवा त्यासाठीच्या ज्या वेगवेगळ्या तरतुदी आहेत याची अंमलबजावणी जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. आमचा ग्रामपंचायत विभाग असेल, म्हणजे सर्व ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, यांच्यामध्ये जो दिव्यांग कल्याण निधी आमचा राखून ठेवलेला आहे किंवा जिल्ह्याचा जो दिव्यांग कल्याण निधी आहे याची अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन करणं, त्याचा खर्च करणं याच्याबद्दलचं आमचं सध्या काम सुरू आहे. त्यासोबतच दिव्यांग व्यक्तींच्या संदर्भामध्ये ज्या वेगवेगळ्या योजना शासनानं त्या ठिकाणी दिलेल्या आहेत याची प्रभावी अंमलबजावणी करणं याही दृष्टीनं आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय असेल, जिल्हा प्रशासन त्या ठिकाणी काम करत आहे. निश्चितपणे मला खात्री आहे की येत्या काही दिवसामध्ये दिव्यांग व्यक्तींचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहू आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद फुलवण्यासाठी जे काही करता येईल ते करण्याचा आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. याच्या कार्यशाळेच्या निमित्तानं मी सर्वच अधिकाऱ्यांना एवढंच आवाहन या ठिकाणी केलं आणि करीलही का चांगलं काम ह्या व्यक्तींप्रती करा, यांना अतिशय सन्मानाची वागणूक द्या. दिव्यांग व्यक्ती असतील, वृद्ध व्यक्ती असतील आणि त्यांना असं वाटलं पाहिजे की ह्या समाजाचा आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि अविभाज्य घटक आहोत. ती ज्याला आपण म्हणतो एक स्वत्वाची जाणीव किंवा एक अभिमानाची जाणीव त्यांच्यामध्ये निर्माण करण्यासाठी आपण सगळ्यांनी कार्यरत करावं असं या निमित्तानं मी आवाहन करतो.
आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्येष्ठ नागरिक तसेच दिव्यांग जे आहेत नागरिक त्यांच्यासाठी कायद्यात तरतूद आणि त्यांना कोणकोणते शासकीय योजनेचा लाभ देऊ शकतो याच्यासाठी सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामध्ये संवेदनशीलता निर्माण झाली पाहिजे, त्यासाठी एक जागृती वर्कशॉप आपण ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांना दोन्ही कायद्यामध्ये काय काय तरतूद आहे त्याच्यासाठी त्यांची जाणीव करून देणे आणि तसेच दिव्यांगांसाठी अजून डिस्ट्रिक्टमध्ये कसं चांगल्या पद्धतीने काम करता येईल, ज्येष्ठ नागरिकांसाठी कसं चांगल्या पद्धतीने काम करता येईल त्यासाठी आपण कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यशाळेमार्फत आपण प्रयत्न करतो आहे की जिल्ह्यामध्ये या दोन्ही जे समाजाचे घटक आहे त्यासाठी कसं आपण त्यांना मुख्यधारामध्ये आणि त्यांची जी तक्रार वगैरे आहे ते आपण कसं कमीत कमी करणे आणि त्यांचे निवारण कसे करता येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.